माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे S G Public School and Junior College, Sinnar येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. अभिवादन प्रसंगी माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब गडाख, विद्यालयाचे प्राचार्य एस एल चौधरी सर आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. त्यातील काही क्षणचित्र.
नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. नमस्कार मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदामंत्री व दलितांचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे निधन झाले. डॉक्टर बाबासाहेबांनी निधनापूर्वी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना लोक बोधिसत्व मानतात. दलितांची स्थिती सुधारण्यासाठी अथक परिश्रम घेतले. अस्पृश्यता संपवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. बापूंचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाजी. भीमा पाठी या जगात आता पायी उरलेला नाही. असे म्हणून दलित सारे रडू लागे धाई धाई. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. असून कोटी पिले तरीही,
आपल्या बाबासाहेबांना नमस्कार मित्रांनो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री व दलितांचे कैवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे झाला. त्यांनी निधनापूर्वी बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना लोक बोधिसत्व मानतात, म्हणून म्हणूनच ते बौद्ध गुरु म्हणून मानले जातात. त्यांनी अस्पृश्यता संपवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे बौद्ध संकल्पनेमधून महापरिनिर्वाण हा शब्द घेण्यात आला आहे. अशा महामानव माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असून कोटी पिले तरीही भीममूर्ती नाकारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
माझी आठवण कधी मिटणार नाही. एकच जन्म काय, हजार जन्म जरी घेतले तरी आपल्याकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधी फिटणार नाही.
Few words about Doctor Bhimrao Ambedkar. Doctor Bhimrao Ramji Ambedkar is famously known as
दुबळ पोरात लय बळ आलं माझ्या दुबळ पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गुरवळणारा पोरगा आज साहेब झाला, गुरवळणारा पोरगा आज साहेब झाला, तहसीलीतला मोठा आज नायब झाला, तहसीलीतला मोठा आज नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. झाला सरपंच बोलायला लागला जोरात, झाला सरपंच बोलायला लागला जोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. नात जुळू लागलं खालच्या वरच्या घरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. धन्यवाद.
आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणा अठराशे अठराशे एक्याण्णव साली अठराशे एकोणीस साली मध्य प्रदेशातील मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू येथे झाला.
मिळवली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून डीएससी मिळवलेले हे जे व्यक्ती आहे, हे भारतातीलच नव्हे तर साऊथ एशिया रिजन मधले पहिले व्यक्ती आणि अजूनही आज दोन हजार चोवीस उजडलेला आहे, अजूनही ती पदवी कोणाला मिळवता आलेली नाहीये.
घेणार नाही, पण आत्ताच पारखे सरांनी आणि या लहान छोट्या छोट्या चिमुकल्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाचा जीवनपट आहे तो शॉर्टमध्ये तुमच्या समोर सादर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या व्यक्तिमत्वावरती जर बोलायचं ठरलं तर वेळ कमी पडेल आणि तुमच्या कानांची कॅपॅसिटी संपून जाईल, इतकं या महामानवाच्या बाबतीमध्ये जीवन चरित्र रेखाटलेलं आहे. या महामानवाने भारताची जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेला खऱ्या अर्थाने जे मूर्त रूप दिलं ते मूर्त रूपाचं अमरत्व राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला बहाल झालं आणि आज आपण एक सदृढ आणि सुरक्षित नागरिक म्हणून या भारतामध्ये वावरण करत आहोत, वावरत आहोत. त्याचं एकमेव आणि मुख्य कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेच्या बाबतीमध्ये विविध देशांचा अभ्यास केला आणि विविध देशांचा अभ्यास करून त्यांनी राज्यघटना निर्मिती केली. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका लगातार त्या राज्यघटनेसाठी वेळ घालवला आणि त्या राज्यघटनेला वेळ घालवण्यासाठी त्यांना जे योगदान भेटले होतं, तर तुम्ही म्हणाल तर योगदान कोणाचं, तर मी असं म्हणेल सयाजीराव गायकवाड यांचं सर्वात मोठं योगदान त्यामध्ये आहे. कारण सयाजीराव गायकवाड बड्या बडोद्याचे संस्थानिक राजा सयाजीराव महाराज गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी फॉरेनमध्ये पाठवलेलं होतं. जर डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांनी जर त्यांना फॉरेनमध्ये पाठवलं नसतं, शिक्षणाचा खर्च उचलला नसता, हातभार लावला नसता, तर कदाचित आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं व्यक्तिमत्व लाभलं नसतं आणि ही राज्यघटना सुद्धा आली उदयाला आली नसती. म्हणजे एका पैलू मागे कितीतरी पैलू लपलेले असतात, कितीतरी लोकांचं हातभार त्यामागे लागलेला असतो आणि अशा महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन. मी कालच बोलता बोलता तुम्हाला बोललो होतो की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून माझ्या वा-, माझ्या वाचनामध्ये एक वाक्य आलं होतं. कालच मी इथं पाचवी ते दहावीच्या मुलांसमोर ते वाक्य बोललो होतो. You can not change your future but you can can change your habit. You can not change your future but you can change your habit. If you change your habit you can change your future. तुम्ही तुमचं भविष्य बदलू शकत नाही, पण तुम्ही जर तुमची सवय बदलली तर त्या सवयीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं भविष्य बदलू शकतात, इतके तुम्ही सक्षम होऊ शकतात. त्यासाठी बाळांनो तुम्हाला सवय बदलावी लागेल.
हर्ष कोपले सुख लोपले बाळाचे अन आईचे, थोर उपकार देशावरती आहे भीमाच्या शाहीचे.
महामानवाने जे केले कृत्याचे नवलाईचे, बुद्ध धम्माचे रोप लावून फुले उमलली जाईचे. लढा देऊनी गुलामगिरीला, लढा देऊनी गुलामगिरीला, अंधश्रद्धा ती मारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बघून बसला होता काळ कसा महापुरावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळ दाविल हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची, गुपित माझे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.